जमिनीतून गुप्त झाला अंगा म्हणजे सोन्याचा अन्न काढून घेतो अशा आमिष दाखवून फसवणूक केल्याबरोबर तक्रार गुन्हे शाखेकडे करण्यात आली होती त्या तक्रार चौकशीमध्ये आपल्याला जे तक्रारदार तक्रा आहेत त्यांची जवळजवळ एक कोटी आणि सत्याऐंशी लाखांची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालं होतं सदरता कालावधी जून तेवीस ते नोव्हेंबर तेवीस ते ते या काळामध्ये फसवणूक झाली होती परंतु अर्जदार हे घाबरले म्हणा किंवा लोकलज्ज असतो त्यांनी आपल्याला तक्रार केली नव्हती तक्रार के मिळाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेगाने कारवाई केली आणि असं गुप्तधन काढून देतो असं म्हणणारा जो धोंधूवा आहे तो देखील वेळोवेळी त्याची जागा बदलत असते नाही त्याला शोधण्यासाठी आपण गुन्हे शक्य ज्या आमच्या पथकामार्फत एकेकाळी आणि पथक येण्याची कशी प्रयत्न केले आणि त्या संदर्भात आपल्याला त्याच्या ठाव ठेकण्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आपण तात्काळ जेलरोड पोलिस ठेवणे गुन्हा दाखल केला आणि सर्वच गुन्हा हा मी स्वतः माझ्याकडे वरिष्ठांच्या आदेशाने तपासाला घेतलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आपण हा जो बंधूबाबा आहे त्याला नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी या गुन्ह्यामध्ये विजापूर आणि शाहीनगर विजापूर या ठिकाण ताब्यात घेतलेला आहे ताब्यात ज्यावेळेस आपण घेतलं त्यावेळेस ज्या ठिकाणी तो राहत होता त्या ठिकाणी देखील हे सर्व पूजा अर्चा किंवा जे काय असेल ते परत आपल्याला निष्ठून मिळालं त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतानाच आपण तो पंचनामा करून त्या सर्व वस्तू जादूपणा करण्याच्या आपण ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्याला आपण ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक करून आपण उद्यापर्यंत म्हणजेच सोमवारपर्यंत आपण पोलीस कस्टडी निर्माण घेतलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये फसवणूक त्याचप्रमाणे आणिप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही जी फसवणूक रक्कम आहे ही रक्कम पुन्हा कुणा त्याने दिलेली आहे किंवा त्याने त्या रकमेचा काय विनियोग केला आहे या संदर्भात तपास प्रगतीपथावर आहेत आणि ती रक्कम रिकवर करण्यासाठी गुन्ह्यामध्ये जप्त करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत